Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Lokjagar India आणि मी sanyukta deshmukh थेट दिल्लीवरून. ही सरकार जी प्रत्येक गोष्टीत हिंदू हिंदू करत असतात, ती खरंच हिंदूंसाठी काय करत आहेत याचं ताजं उदाहरण घ्या. सध्या हा जो महाकुंभ चालू आहे तेव्हा तिथे कशा प्रकारची लूट सुरू आहे हे दैनिक भास्करच्या एका मोठ्या रिपोर्टमधनं समोर आलेलं आहे. महाकुंभामध्ये जी लूट चाललेली आहे त्यात सरकारची भूमिका काय आहे ते पहा. दैनिक भास्करच्या या अहवालात स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की तिथे जाणाऱ्या प्रत्येक दहापैकी नऊ लोकांची फसवणूक झालेली आहे. अर्थातच महाकुंभामध्ये जाणारे मुसलमान, जैन, पारसी किंवा इतर धर्माचे लोक नव्हतेच. तिथे नव्याण्णव टक्के लोक हिंदूच होते. मग जर मी म्हटलं की हिंदूंच्याच नव्वद टक्के लोकांना नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांच्या डबल इंजिन सरकारने लुटले तर ते चुकीचे असेल का? तिथे महागाई आणि लूट सुरूच आहे. फ्लाईट तिकीट तीनशे टक्के महाग, म्हणजे दहा हजाराचं तिकीट तीस हजाराला. नाव आणि टेंटसाठी चार पट जास्त पैसे. तर राहण्याच्या व्यवस्थांमध्ये सदुसष्ट टक्के लोकांची फसवणूक झालेली आहे. आता हे सर्व पैसे कोणाच्या खिशात गेले? फ्लाईट कंपन्यांना कोणी नियमन करायचे? सरकारने यात लक्ष का घातले नाही? असे खूप सारे प्रश्न उपस्थित होतात. या सर्वांमध्ये सरकारची जबाबदारी कुठे आहे? महाकुंभाचा कार्यक्रम अचानक जाहीर झाला नव्हता, तर तो नियोजित होता. मग सरकारने आधीच व्यवस्थापन का केले नाही? महागड्या दरांविरोधात कोणतीही कारवाई का झाली नाही? की त्यामागे अप्रत्यक्षपणे खुद्द सरकारचाच हिस्सा आहे? संसदेच्या अधिवेशनात काँग्रेसने हा मुद्दा उपस्थित केला असता उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी पचनशक्ती वाढवा असं उत्तर दिलं. आता कुठल्या कुठल्या पदावर कसली कसली माणसं बसली आहेत. असो, योगी सरकारची पोलीस व्यवस्था सपशेल अपयशी झालेली आहे. प्रयागराजमध्ये एका टेंटमध्ये राहण्यासाठी तीन रात्रींसाठी अडीच लाख रुपये इतका खर्च. लोकांना टॉयलेट पर्यंतचे पैसे देऊन जावं लागलंय. भगदडीच्या वेळी लोकांच्या वस्तू चोरीस गेल्या आणि त्याची पुनर्विक्री सुद्धा झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीचा सरकारने विचार करायला नको का? हिंदूंच्या नावाने सत्ता, पण हिंदूंनाच लुटले.
सरकार हिंदूंचे रक्षण करण्याचे दावे करते, पण महाकुंभामध्ये त्याच हिंदूंना पन्नास हजार पर्यंत अधिक तिकीट दर देऊन प्रवास करावा लागला. हे पैसे कोणी लुटले आणि का? आणि त्यातही हे चक्क देवाच्याच अंगणात सुरू आहे, देवाच्या समोर, आणि देव त्यांना काही शिक्षा कसा देत नाही बरं? शेवटी प्रश्न हाच आहे की इतक्या मोठ्या धार्मिक कार्यक्रमात फसवणूक टाळण्याची जबाबदारी सरकारची नव्हती का? एका साध्या मेळाव्यात जर एखादा विक्रेता पाच रुपयांचा फुगा पाचशे रुपयांना विकू लागला तर पोलीस कारवाई करतात. मग इथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या लुटीवर सरकार गप्प काय? की कुंपणच शेत खाते? लोक आता उघड उघड बोलायला लागले आहेत. या सरकारसाठी धोक्याचा हा इशारा आहे. पण असंतोष वाढत जाऊन एक दिवस त्याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा घ्यायचे शस्त्र हातात आणि पुन्हा माणसाची लढू या लढाई. मनाला पुन्हा धार लावू नव्याने, मनासारखे शस्त्र कोठेच नाही. तेव्हा तुझ्या मनात आग, माझ्याही मनात आग, माझ्यासोबत ये दोस्ता, बंदूक भरू लाग. ही काळाची गरज आहे, काळाची हाक आहे का? ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लोकजागर चॅनलला शेअर करा, लाईक करा, नियमित बघा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी sanyukta deshmukh, Lokjagar India साठी थेट दिल्लीवरून.